तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आणि सुपर क्लासमध्ये आज आपण स्पेशल GK question जे की विद्यार्थ्यांनो समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरतीसाठी अतिशय असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची एक न्यूज आहे. 470 पेजेसचे PDF आपण जे आहे या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे संभाव्य असणारे तयार केलेले आहे. तर इच्छुक विद्यार्थ्यांना हे PDF फक्त आणि फक्त 149 मध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांना घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल रिसीव्ह केला जाऊ शकत नाही, भरपूर काम असल्या कारणास्तव. तर सर्वांनी इच्छुक विद्यार्थ्यांनी आपल्याला व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले, एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं विद्यार्थ्यांनो. सबस्क्राईब केल्याने काय होईल की पुढची सुपर क्लास जेव्हा कधी आपल्या चॅनलवर अपलोड होईल ना, त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला एक लाईक पण नक्कीच करायचा आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया जो की आहे महाराष्ट्राच्या पूर्वेला कोणते राज्य आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. पूर्वेला तर गुजरात, तेलंगणा, छत्तीसगड किंवा आसाम. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच छत्तीसगड हे जे राज्य आहे आपल्या राज्याच्या पूर्वेला स्थित असलेले दिसते. प्रश्न दुसरा कव्हर करूया. नायट्रस ऑक्साईड हा वायू कोणता वायू म्हणून ओळखला जातो हे आपल्याला विचारलेलं आहे. वायू लक्षात घ्या, फक्त नायट्रस वायू हा दुःखाचा, हसविणारा, सुखाचा किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच हसविणारा वायू म्हणून नायट्रस ऑक्साईडला हे ओळखले जात असताना दिसून येते. प्रश्न तिसरा, झिरो माईल स्थान हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणते स्थान विचारलेले आहे तर झिरो माईल स्थान हे, तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे नागपूर, नाशिक, पुणे किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1 आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये जे आहे झिरो माईल स्थान स्थित आहे. यांनी म्हणजे हे जे स्थान आहे विद्यार्थ्यांनो भौगोलिक भारताचे एक केंद्र असलेले स्थान आहे. त्यामुळे जे आहे ब्रिटिशांनी 1907 या वर्षी जे आहे हे जे आहे झिरो माईल स्थान तयार केलेले होते 1907 या वर्षी. आणि या स्थानाला दुसरी म्हणजेच आपल्या नागपूरला दुसरी राजधानी देखील बनवण्याचा विचार होता त्यांचा, पण तो काही बनू शकला नाही. प्रश्न चौथा कव्हर करूया. मंत्रिपरिषदेच्या सल्ल्यानुसार वागणे खालीलपैकी कोणाला बंधनकारक असते? कोणाच्या सल्ल्यानुसार लक्षात घ्या सर्वप्रथम मंत्रिपरिषदेच्या सल्ल्यानुसार वागणे. तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे राज्यपाल, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान. ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रपती यांना मंत्रिपरिषदेच्या सल्ल्यानुसार वागणे हे बंधनकारक असलेले आपल्याला दिसून येते.
कव्हर करूया पाचवा प्रश्न. भारतीय राज्यघटनेचा रक्षणकर्ता असे कोणत्या न्यायालयास म्हणतात? राज्यघटनेचा रक्षणकर्ता असे ऑप्शनमध्ये उच्च न्यायालय आहे, सर्वोच्च न्यायालय आहे, पंतप्रधान किंवा राष्ट्रपती. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच सर्वोच्च न्यायालयाला भारतीय राज्यघटनेचा रक्षणकर्ता असे संबोधले जात असते. प्रश्न सहावा कव्हर करूया. गाडगेबाबा यांनी बांधलेली चोखामेळा ही धर्मशाळा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे, ते आपल्या कोणत्या शहरामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. चोखामेळा ही धर्मशाळा कोणी बांधलेली आहे? गाडगेबाबा यांनी. प्रश्नामध्ये उत्तर मिळत आहे कोणत्या ठिकाणी? पंढरपूर, वेरूळ, औंढा नागनाथ किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 1 पंढरपूर येथे चोखामेळा ही धर्मशाळा या ठिकाणी गाडगेबाबा यांनी जे आहे बांधलेली दिसून येते. प्रश्न सातवा की देशातील लोकांच्या राहणीमानावरून खालीलपैकी काय कळते किंवा काय निश्चित होते हे आपल्याला विचारलेलं आहे. देशातील लोकांच्या राहणीमानावरून तर दरडोई उत्पन्न कळते, बेकारी, गरिबी किंवा राष्ट्रीय उत्पन्न. ऑप्शन क्रमांक 1 दरडोई उत्पन्न जे आहे देशातील लोकांच्या राहणीमानावरून हे कळत असते आपल्याला दिसून येते. प्रश्न आठवा कव्हर करूया. भिलटाण हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे पूर्वीचे नाव होते ते आपल्याला विचारलेले आहे. भिलटाण हे तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे बुलढाणा किंवा जालना किंवा सांगली किंवा भुसावळ. ऑप्शन क्रमांक 1 बुलढाणा हे जे आहे म्हणजेच भिलटाण हे बुलढाण्याचे पूर्वीचे नाव असलेले आपल्या लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे 9व्या क्रमांकाचा, स्वर्णसिंह समितीच्या शिफारसीनुसार राज्यघटनेमध्ये कशाचा समावेश झालेला आहे? कोणत्या स्वर्णसिंह समितीच्या शिफारसीनुसार विचारलेले, तर मूलभूत हक्काचा समावेश किंवा शिक्षणाचा हक्क किंवा उद्देशपत्रिकेचा किंवा संपत्तीचा हक्काचा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1 मूलभूत हक्कांचा जो समावेश आहे स्वर्णसिंह समितीच्या शिफारसीनुसार जो आहे राज्यघटनेमध्ये समाविष्ट झालेला दिसून येतो. प्रश्न 10वा, भगिनी निवेदिता खालीलपैकी कोणाच्या शिष्य होत्या ते आपल्याला विचारलेलं आहे. नाव लक्षात घ्या, भगिनी निवेदिता यांच्याविषयी प्रश्न आहे. महात्मा गांधी यांच्या, स्वामी विवेकानंद, महात्मा फुले, शाहू महाराज. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. स्वामी विवेकानंद यांच्या ज्या शिष्य होत्या भगिनी निवेदिता. प्रश्न 11वा कव्हर करूया. अंड्यामध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व आढळते ते आपल्याला सांगायचं आहे. अंड्यामध्ये कोणते जीवनसत्व, तर ए जीवनसत्व, बी जीवनसत्व, सी किंवा ई. ऑप्शन क्रमांक 3 सी जीवनसत्वाचा समावेश अंड्यामध्ये हा झालेला आपल्या सर्वांना पाहावयास मिळतो. प्रश्न 12वा कव्हर करूया. येसाजी कंक जलाशय कोणत्या धरणाच्या जलाशयाचे नाव आहे? येसाजी कंक जलाशय आहे तर या ठिकाणी विचारलेलं आहे की पानशेत धरणाच्या आहे का, वरसगाव किंवा भाटघर किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 येसाजी कंक जलाशय असे भाटघर धरणाच्या जलाशयाचे नाव असलेले आपल्या सर्वांना हे लक्षात येते.
कव्हर करूया प्रश्न 13वा. लोकसभा कनिष्ठ सभागृह आहे, तसेच राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे, हे विधान कशा प्रकारचे आहे? लोकसभा संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे, राज्यसभा संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे, हे विधान कशा प्रकारचे आहे? एक बरोबर किंवा एक चूक किंवा दोन्ही बरोबर किंवा सर्व चूक. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच या ठिकाणी दोन्हीही बरोबर. संसदेचे लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे, तसेच लोकप्रिय सभागृह आहे, तसेच या ठिकाणी राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 14वा कव्हर करूया. हम्पीचा रथ किती रुपयाच्या नोटेवर असतो ते किंवा छापण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. हम्पीचा रथ हा लक्षात घ्यायचा आहे विचारलेला प्रश्न. 100 रुपयाच्या, 50 रुपयाच्या, 20 किंवा 500. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 50 रुपयाच्या नोटेवर जो आहे तो हम्पीचा रथ असलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न 15वा की भारताच्या अणुविज्ञानाचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? अणुविज्ञानाचे जनक सर्वांना उत्तर असेल अणुविज्ञानाचे जनक म्हटल्याने. तर ऑप्शनमध्ये दिले आहे Homi Bhabha, Albert Einstein, Thomas Munro किंवा निकोला टेस्ला. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच विद्यार्थ्यांना या ठिकाणी अणुविज्ञानाचे जनक होमी भाभा यांना संबोधले जात असते हे आपल्याला कळते. प्रश्न 16 पाहूया. हुसेन सागर सरोवरामध्ये कोणाचा सर्वात मोठा पुतळा स्थित आहे, स्टॅच्यू स्थित आहे ते विचारलेलं आहे. हुसेन सागर सरोवरामध्ये तर गौतम बुद्धांचा, वर्धमान महावीर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा महात्मा गांधी. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच भगवान गौतम बुद्धांचा जो आहे हुसेन सागर सरोवरामध्ये सर्वात मोठा पुतळा असलेला दिसून येतो. आंध्र प्रदेशामध्ये हे जे आहे सरोवर आणि हा पुतळा स्थित असलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न 17वा की खेडेगावात जन्म मृत्यूची नोंद करण्याचे कार्य कोण पार पाडतो? आपल्या खेडेगावामध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक किंवा या ठिकाणी सरपंच. ऑप्शन क्रमांक 3 ग्रामसेवक जो आहे या ठिकाणी खेडेगावामध्ये जन्म मृत्यूची नोंद करत असतो हे आपल्याला दिसून येते. कव्हर करूया प्रश्न 18वा जो की आहे प्लासीच्या युद्धानंतर बंगालचा नवाब कोणाला बनवण्यात आलेले होते? प्लासीचे युद्ध झाले त्याच्यानंतर बंगालचा नवाब कोण बनला? तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे मीर कासिम, सिराजुद्दौला, मीर जाफरला किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 3 मीर जाफरला जो आहे प्लासीच्या युद्धानंतर बंगालचा नवाब घोषित करण्यात आलेले होते किंवा बनवण्यात आलेले होते. कव्हर करूया प्रश्न 19वा. भारत सरकारने पोर्तुगीजांच्या तावडीतून जे आहे गोवा केव्हा मुक्त केले ते आपल्याला विचारलेले आहे. आपला भारत देश स्वातंत्र्य झालेला होता, पण गोवा जे आहे विद्यार्थ्यांनो तेव्हा 1947 मध्ये देखील स्वातंत्र्य नव्हता. तर केव्हा पोर्तुगीजांच्या तावडीतून भारत सरकारने मुक्त केले गोवा? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शनमध्ये आहे 1961, 1960, 1967 किंवा 1968. तर या ठिकाणी उत्तर आहे विद्यार्थ्यांनो 1 म्हणजेच 1961 या वर्षी जे आहे पोर्तुगीजांच्या तावडीतून गोवाला मुक्त केलेले आहे भारत सरकारने. प्रश्न 20वा, कोल्हापूर सावंतवाडी या ठिकाणादरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? ठिकाण लक्षात घ्यायचं आहे. एक आहे कोल्हापूर, दुसरा आहे सावंतवाडी. तर रामघाट, पारघाट, फोंडा घाट किंवा कोसूर घाट. ऑप्शन क्रमांक 1 रामघाट जो आहे कोल्हापूर सावंतवाडी या दोन ठिकाणादरम्यान लागत असतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 21वा, तापी गोमाई या दोन नद्यांचा जो संगम आहे कोणत्या ठिकाणी होतो ते विचारलेलं आहे. नदी आहे एक तापी, दुसरी आहे गोमाई, तर या दोन नद्यांचा संगम कुठं होतो? पंढरपूर, नरसोबाची वाडी, प्रकाशे किंवा पुणे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो म्हणजेच योग्य आहे 3, प्रकाशे या ठिकाणी या दोन्ही नद्यांचा संगम झालेला दिसून येतो. प्रश्न 22वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटना समितीतील एकूण किती समित्यांचे सदस्य होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विचारलेला प्रश्न आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 5 समित्यांचे, 8 समित्यांचे, 10 किंवा 9. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच एकूण 10 समित्यांचे जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समित्यांचे सदस्य असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर त्यापैकी एक समिती आहे विद्यार्थ्यांनो, ज्या समितीचे अध्यक्ष होते ती आहे विद्यार्थ्यांनो मसुदा समिती. मसुदा समितीचे अध्यक्ष होते. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला विचारले घटना समितीचे अध्यक्ष कोण होते, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी घटना समितीचे अध्यक्ष असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे की पेनिसिलिन हे खालीलपैकी कशापासून तयार केले जात असते? पेनिसिलिन म्हणजे काय आपण पाहूया. पेनिसिलिन कशापासून तयार होते हा प्रश्न विचारलेला आहे. पाण्यापासून, बुरशीपासून, कवकापासून किंवा अमिबापासून. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. बुरशीपासून जे आहे पेनिसिलिन तयार होत असते. पेनिसिलिन म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? पेनिसिलिन एक अँटीबायोटिक जे आहे एक औषध असते जे की जीवाणूंच्या संक्रमणाला तोडण्यासाठी किंवा रोखण्यासाठी किंवा त्यांच्यासाठी लढण्यासाठी जे आहे त्याचा वापर केला जात असतो. पेनिसिलिनचा जो शोध आहे कोण लावलेला आहे? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो अलेक्झांडर फ्लेमिंगो यांनी जे आहे पेनिसिलिनचा शोध लावलेला दिसून येतो. कोणत्या वर्षी? तर ते वर्ष होते विद्यार्थ्यांनो 1928 या वर्षी शोध लावलेला आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 24वा कवर करूया, जो की आहे नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी असावी ही शिफारस कोणी केलेली होती? नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी असावी असे या ठिकाणी अकोला करारानुसार किंवा राज्य पुनर्रचना आयोग आहे आपल्याकडे शेवटचं वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. राज्य पुनर्रचना आयोग यांनी जे आहे नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी असावी अशी शिफारस केलेली सर्वांना दिसून येते. कव्हर करूया.
पुढचा प्रश्न 24वा 25वा असा आहे, महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे? सर्वांना उत्तरच असेल. द्वितीय क्रमांकाचे विचारलेले आहे. ऑप्शनमध्ये कळसुबाई, साल्हेर, मुल्हेर किंवा या ठिकाणी वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 साल्हेर हे द्वितीय क्रमांकाचे शिखर आहे. तसेच कळसुबाई शिखर हे प्रथम क्रमांकाचे जे आहे सर्वात उंच असलेले आपल्या सर्वांना शिखर दिसून येते. आणीबाणी पुकारण्यासाठी कोणी मान्यता देणे अत्यंत आवश्यक असते? आणीबाणी पुकारण्यासाठी तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे विधानसभेने, संसदेने, विधान परिषद किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे, सॉरी 2 योग्य आहे. संसदेने आणीबाणी पुकारण्यासाठी मान्यता देणे हे अत्यंत आवश्यक असते. आणीबाणी किती जास्तीत जास्त जे आहे राहू शकतात विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी 6 महिन्यापर्यंत राहू शकतात, 6 महिने हे आपल्याला पाहून घ्यायचं आहे. कवर करूया पुढचा प्रश्न जो की आहे 27वा. भगवान गौतम बुद्ध यांच्या मुलाचे नाव खालीलपैकी कोणते योग्य आहे ते विचारलेलं आहे. मुलांचे नाव भगवान गौतम बुद्धांच्या, तर ज्ञानदीप, सिद्धार्थ, सिद्धोधन किंवा राहुल. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी राहुल असे जे आहे भगवान बुद्धांच्या मुलाचे नाव होते. त्यांच्या पत्नीचे म्हणजेच राजकुमारी यशोधरा असे नाव आपल्याला असलेले दिसून येते. तसेच विद्यार्थ्यांनो आपण जर पाहिले त्यांच्या म्हणजे त्यांच्या पित्याचे नाव काय होते तर सिद्धोधन असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. आणि भगवान बुद्धाने जे आहे वयाच्या 29व्या वर्षी विद्यार्थ्यांनो ग्रहत्याग केलेला होता आणि त्यांचे जे त्यांचा जो जन्म आहे विद्यार्थ्यांनो तो झालेला होता, सर्वांनाच माहीत आहे, तो आहे ठिकाण लुंबिनी हे ठिकाण जे आहे नेपाळ या ठिकाणी येते. तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपण जर पाहिले तर महापरिनिर्वाण त्यांचे जे आहे 80व्या वर्षी झालेले दिसून येते. हे सर्व लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे 28वा. या ठिकाणी पहिली भारतीय शिक्षिका म्हणून कोणत्या महिलेचा उल्लेख होतो किंवा कोणाला म्हटले जाते असंही म्हटलं तरी चालेल. पहिली भारतीय महिला शिक्षिका तर सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, ॲनी बेझंट किंवा पंडित रमाबाई. तर ऑप्शन क्रमांक नॉर्मली एकच योग्य आहे, सर्वांनाच माहीत असेल. सावित्रीबाई फुले यांना पहिली भारतीय शिक्षिका असे, महिला शिक्षिका असे म्हटले जात असते. प्रश्न 29वा, जैन प्रेक्षणीय चांभार लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? चांभार लेणीचे जे नाव आहे विद्यार्थ्यांनो चामर लेणी असे आहे, पण त्याला चांभार लेणी देखील म्हटले जाते. का म्हटले जाते? तर या लेणीमध्ये विद्यार्थ्यांनो तळपायाशी जे आहे एका चांभार पंथातील देवाचे मंदिर असल्या कारणास्तव चामर लेणीला चांभार लेणी देखील म्हटले जात असते. आता तर या ठिकाणी विचारलेले आहे की जैन प्रेक्षणीय चांभार लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर, नाशिक, भुसावळ, अमरावती. तर या ठिकाणी उत्तर आहे विद्यार्थ्यांनो आपल्या समोर 2 म्हणजेच नाशिक जिल्ह्यामध्ये ही लेणी स्थित असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे 30वा क्रमांकाचा, जो की राज्यातील प्रशासन घटनात्मक पद्धतीने चालत नसेल तर पुढीलपैकी काय होईल?
विचारलेला आहे. लक्षात घ्या, राज्यातील प्रशासनाविषयी प्रश्न आहे. घटनात्मक पद्धतीने नसल चालत तर काय होते? जागतिक अशांतता, राष्ट्रपती राजवट, वरील सर्व किंवा सामाजिक अशांतता. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्या समोर योग्य आहे 2, म्हणजेच राष्ट्रपती राजवट त्या ठिकाणी लागू शकते किंवा लागते जेव्हा राज्यातील प्रशासन घटनात्मक पद्धतीने चालत नसेल त्यावेळेस विद्यार्थ्यांनो. तर आता या ठिकाणी पुन्हा एकदा रिमाइंडर आपल्या सर्वांना देऊ इच्छितो की 470 पेजेसचे PDF जे की विद्यार्थ्यांना 149 मध्ये दिली जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही, आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेले, एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब करणं याच्यासाठी गरजेचे असते, जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल ना त्याची नोटिफिकेशन अपलोड करतात तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते, तर लगेच लगेच करून घ्यायचं आहे. तसेच तुम्ही या सुपर क्लासला सोडण्यापूर्वी आपल्या या सुपर क्लासला, या चॅनलला एक लाईक करून नक्कीच जायचं आहे. भेटूया पुढच्या क्रमांक स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.